Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
स्व.आमदार लक्ष्मण जगताप यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा कायापालट केला. त्यांनी पिंपरी चिंचवड शहराच्या विकासात मोलाचं योगदान दिलं. त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहेत. त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गावर पाऊल ठेवत मावळ लोकसभा मतदारसंघ विकासाच्या वाटेवर घेऊन जाण्याचं काम करू, असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केला आहे. संजोग वाघेरे पाटील यांनी पिंपळे गुरव येथील स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्या स्मृतीस्थळात रविवारी सतरा तारखेला भेट दिली. स्मृतीस्थळावर पुष्पहार अर्पण करून नतमस्तक होत अभिवादन केले. त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी आपल्या प्रचारास सुरुवात केली. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक विजू अण्णा जगताप, संदेश नवले, संतोष देवकर, अनिताताई तुतारे, मोहन बारटक्के, अमित सुहासे, शांताराम वाघेरे, अमोल नानेकर, ओंकार पवळे, अक्षय जगताप, महेश वाघेरे, रंगनाथ कापसे, सागर वाघेरे, प्रशांत वाघेरे यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांना अभिवादन केल्यानंतर संजोग वाघेरे पाटील म्हणाले की स्मृतीस्थळास भेट दिल्यानंतर जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आमच्या दोघांची घटमैत्री होती. राम लक्ष्मणाची जोडी म्हणून आम्हाला ओळखलं जात होतं. राजकीय भूमिका बदलत गेल्या तरी देखील राजकारणापलीकडील मैत्री कायम होती. कोणत्याही राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि इतर कार्यक्रमांना आम्ही दोघे एकत्र उपस्थित राहत होतो. माझे वडील भिकू वाघेरे पाटील यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आयोजित सहा जून रोजीच्या कार्यक्रमास ते पिंपरी गावात आवर्जून उपस्थित राहत. लक्ष्मण भाऊंनी चिंचवड मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलला आहे. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे आशीर्वाद सोबत घेत मी मावळ लोकसभा मतदारसंघाचा विकास करून मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलणार आहे, असा विश्वास संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केला.
आज मी या ठिकाणी आमचे मित्र स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या समाधी स्थळावरती आलोय. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांना नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमची जोडी म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी अशी होती. एक आठवणी या ठिकाणी आल्यानंतर जाग्या झालेल्या आहेत आणि येणाऱ्या लोकसभेसाठी मी या ठिकाणी उमेदवार म्हणून काम करण्या उमेदवार म्हणून या ठिकाणी आलेलो आहो आणि त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी त्यांच्या स्मृतीस्थळावरून घेऊन पुढे जाणार आहे. कारण आमची मैत्री अतिशय घट्ट मैत्री होती आणि प्रत्येक वेळेस म्हणजे कुठलाही राजकीय कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो किंवा धार्मिक कार्यक्रम असो, तर यामध्ये आम्ही नेहमी सहभागी व्हायचं. त्यांच्या मतदारसंघातला कुणाचा लग्नाचा कार्यक्रम असू द्यात किंवा माझ्या मतदारसंघामध्ये कुणाचा लग्नाचा कार्यक्रम असू द्यात, तर त्या ठिकाणी बोलावल्यानंतर ते हजर राहायचे. आणि माझे वडील स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून दर सहा जूनला दरवर्षी त्याही कार्यक्रमाला न चुकता त्या ठिकाणी हजेरी लावायचे आणि त्यांची आठवण फार आहे. या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून इथून पुढच्या काळामध्ये मी देखील या शहराचा किंबहुना मावळ लोकसभा मतदारसंघाच्या कामामध्ये लक्ष घालेल अशी मी या निमित्तानं त्यांना आदरांजली वाहतो.
लक्ष्मण भाऊ अमर रहे, अमर रहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.